श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला 8 नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक्ष आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. श्रावणी सोमवार, मंगळवार, बुधवार आणि बृहस्पती पूजन नंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जरा जिवंतिकाचे पूजन केले जाते. यालाच काही ठिकाणी जिवती पूजन असे म्हणतात. ही पूजा संतती रक्षणासाठी केली जात असल्याने या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जरा जिवंतिका प्रतिमेची पूजन संतती रक्षणासाठी केली जात असल्यामुळे ही पूजा मातृशक्तीकडून केली जाते. या दिवशी आपल्या अपत्याच्या दीर्घायुष्याची आणि मंगलतेची प्रार्थना केली जाते.
जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घ आयुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्त मातृकापैकी या 2 देवता आहेत. पूर्वी 5 वर्षाच्या आत मुलं मृत्यू होत असत, त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभवण्यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणूनच प्रत्येक माता आपल्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. उपाय सुरू करायच्या अगोदर तुम्हाला मी अगदी थोडक्यात ह्या व्रताची पूजा पद्धत सांगते. आजूबाजूला बरीच लहान मुले असलेला जिवंतिकाचा म्हणजेच जिवतीचे चित्र भिंतीवर लावा किंवा गंधाने काढले जाते. असे चित्र काढून मग तिची पूजा करावी. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाडाची पानं असणे आवश्यक मानले जाते. ह्या तिन्हीची माळा करून ती जिवतीला घालावी. पुरणाचा, वरणाचा नैवेद्य दाखवा. मग पूजेला बोलविलेल्या स्त्रियांना हळदी कुंकू देऊन जेवू घालावे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून जिवती देवीला प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी दुःख आहेत, वेदना आहेत, संकट आहेत ती दूर करून त्यांची प्रगती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांनासुद्धा देवीचं दर्शन हे घ्यायला लावायचं आहे, नमस्कार करायला लावायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आणि आपल्याला ह्या दिवशी आवर्जून व्रत ठेवायचं आणि संध्याकाळी आपल्याला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर आपले मुलं फार चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील तर त्यांचा हट्टीपणा दूर करण्याकरता, त्यांचा रागीटपणा दूर करण्याकरता, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहण्याकरता, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होण्याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही व्रत करत असतील किंवा नाही करत असतील तरीसुद्धा तुम्हाला हे जे उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला उद्या म्हणजे नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. आता ह्या उपायाकरता आपल्याला कणकेपासून दिवे हे तयार करायचे आहेत, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ म्हणजे कणकेचे दिवे. आता किती दिवे तयार करायचे, तर तुम्ही 5 किंवा 7 दिवे हे तयार करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला जे आहे ह्या दिव्यांमध्ये 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आणि ह्या दिव्यांमध्ये आपल्याला जे पूजेमध्ये आपण तेल वापरतो तेच टाकायचं आहे. तर आता हे 5 दिवे तुम्ही तयार केले असेल तर 5 दिवे आपल्याला एक प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. त्याचबरोबर थोड्याशा आपल्याला तांदूळ किंवा त्याला अक्षदा म्हणतात, जे अखंड तांदूळ असतात ते आपल्याला घ्यायचे आहेत. आता तुम्ही पूजा मांडली असेल तर तिथेच मुलांना बसवा. आता पूजा तुम्ही नाही मांडली असेल तर तुम्हाला देवघरासमोर मुलांना बसवायचं. फक्त त्यांचा चेहरा जो दक्षिण दिशेला होणार नाही ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मुलांना आसन किंवा पाट द्यायचं, त्याच्यावर मुलांना बसवायचं आहे.
आता जर तुम्ही तुमच्या घरी जिवतीची पूजा मांडली असेल तर तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम हे जे आपण 5 दिवे ताटामध्ये तयार करून घेतले ते प्रज्वलित करायचे आहेत आणि सर्वप्रथम ह्या दिव्यांनी आपल्याला जिवती देवीची आरती करून घ्यायची. आरती करून झाल्यानंतर आपल्या मुलांना आपल्याला ह्या दिव्यांनी ओवाळायचं. सर्वप्रथम आपल्याला मुलांना डोक्यावर जे आहे कुंकुवाचं गंध लावून घ्यायचं, त्यावर अक्षदा चिकटवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या मुलांचं औक्षण आपल्याला करायचं. औक्षण करताना आपल्याला असं बोलायचं की माझ्या मुलांची भरपूर प्रगती होऊ दे, त्यांचा रागीटपणा कमी होऊ दे, हट्टीपणा कमी होऊ दे, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहू दे, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळू दे. अशा रीतीने आपल्याला सकारात्मक बोलायचं आहे. आरती करून झाल्यानंतर ते दिवे आपल्याला देवघरामध्येच ठेवून द्यायचे आहेत. आता दुसऱ्या दिवशी हे दिवे जे आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक ते दिवे खातील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जी पण आई नागपंचमी त्याचबरोबर या दिवशी आली आहे जिवतीची पूजा, जिवतीच्या पूजेच्या दिवशी हा उपाय करेल तिच्या मुलांचे सगळे दोष दूर होतात आणि मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. त्याचबरोबर आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येक आईने आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्या मुलांकरता करायचा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.